काठ्या तर 2, 3, 4, 5. पण आता शेवटी शेवटी आम्ही फायनल मित्रांनो परत एकदा आलेलो आहे. मग आज थोडं लांब आलेलो आहे आणि आज दिवसा खेकडे पकडणार आहे आणि दोन्ही लोक होते ती पकडायची तशी, तर तसं आज आम्ही पकडून बघणार आहे. तसे भेटतात ते खेकडे, बघू. तर थोडं इंटरेस्टिंग आहे, भेटतात. तर मित्रांनो भरपूर तिकडं हवा येत होता, आता इथं ऊसाच्यामुळं काय जास्त हवा लागत नाही. तर चाललेलो आहे नदीला आणि तिकडं गेल्याच्या नंतर दाखवतोच कसं काय आम्ही करतोय. मग त्याला अजूनसुद्धा मेहनत भरपूर लागणार आहे. तशी तयारीमध्ये तर आलेलो आहे आणि अजूनसुद्धा तयारी करायची. तर चला नदीला गेल्याच्या नंतर करू अजून जे काय बाकी राहिलं आहे ते. आणि जबरदस्त लोकेशन आहे या साईडला, म्हणजे सगळे शेत आहेत, शेतांच्या म्हणजे बांधणं जायला लागतंय, रस्ता काही नाही या साईडला. आणि बराचसा उशीर झालाय, चालतंय पण काय अजून पोहोचलेलो नाही नदीच्या शेजारी, भरपूर लांब आहे त्याच्यामुळं. आणि वजनसुद्धा भरपूर आहे, मग तुम्हाला दाखवतच काय काय वजन आहे ते. आणि नदीच्या शेजारी पोहोचल्याच्या नंतरच भरपूर उशीर झालेला आहे. मग गाडी लय लांब लावलेली, काही रस्ता नव्हता, रस्ता तर होता पण सगळा चिखल होता, त्याच्यामुळं गाडी तिथंवर सुद्धा आणायला नाही जमली, त्याच्यातनं शेतात. तर बघू आता पोहोचणारच आहे नदीला. बघू शकता या साईडला सगळे नदी आणि पाणी दिसतच असेल आणि झाड आहे त्याच्यामधून. आता बघू तुम्हाला दाखवतोच. मग असे थोडे काठ्या तोडणार आहे, काठ्या तोडून त्याला मग माशाचे पीस बनवून आणलेले आहेत. तर त्या काठीला अशी रशी बांधणार आहे आणि त्याला तारसुद्धा आहे, तर ते पाण्यामध्ये सोडणार आहे. बघू तशा काय खेकडी सापडतात का. तर बऱ्याचशा दिवस मार्केटला सुद्धा गेलेलो नाही, जर खेकडी सापडल्या तर नक्कीच जायला सुद्धा जमन. तर बघू भेटायच्या नंतरच येते सगळं. आता घेतो तोडून ते लाकडं नाही काठ्या. तर झालेले एक मग छेडी वाणेच करायचं आहे, ते छेडी जशी काय खेकडींची छेडी बनवणार आहे. तर बघू शकता इतक्या मग ते तोडलेलं आहे काठ्या. तर आता या सगळे आणला, आता ते माशाचे जे तुकडे बनवून आणलेले आहेत ते दोरीने असं रशीने बांधणार आहे त्यांना.
तर आता हे सगळे काठे आहे ना, हे मोजून घ्यायला लागणार आहेत, कारण की तितके पीस आणलेत का नाही ते. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. तर सगळे 15 पीस आहे का नाही ते बघायला लागणार आहे आपल्याला. तर बघू शकता इतके पीस आणलेले आहेत. मग चिलापीचे आहेत, चिलापी एकदम अशी बांधून आणलेली आहे ताराने, आणि ते कमी पाडणार आहे तर त्याला थोडी रशी सुद्धा इथं वरती बांधायला लागणार आहे, कारण का खेकडीने जर पकडलं तर कट करून काय घेता नाही येणार त्याला. त्याच्यामुळं आज आणि अशी आमची जुनी माणसं करायची, पण आता नाही करत जास्त करून, तर आम्ही करून बघणार आहे तसं. तर बघू, मग भरपूर दुसरे लोक पकडतात ते, पण आम्ही तर कधी पकडले नाही, पहिल्यांदाच आहे. तर बघू बस. तर बघू शकता असं सगळं मग असं बनवायचं आहे आपल्याला सगळे ह्यांचे. तर आता एक झालेले बनवून, आता पहिले हे लावून घेऊ आणि प्रत्येक बनवून बनवून आता हे लावता येईल. तर चला इकडं. आणि हे खाली बुडण्यासाठी याच्यामध्ये असे दगडीचा तुकडा घेतलेला आहे बांधून, तर ते असे जमिनीला सुद्धा जाईन आतमध्ये, त्याच्यामुळे असे बांधलेले आहेत. तर आता फक्त असं लागणार आहे. आणि खेकड जर आली तर मग ते असे ते रशी आहे ते तिकडे वडत आहे, मग आपल्याला हळूच त्यांनी उचलून इकडं साईडला घ्यायचं आहे. तर बघू, तर अजून भरपूर मग लावून झाल्याच्या नंतरच आता. आणि मी जवळजवळ निम्मे तर लावून घेतलेले आहेत आणि पिंकीला बांधून घ्यायला लावलं होतं आणि इतके बांधलेले आहेत तिने, बघू शकताय. आणि अजून ते तितके बाकी आहेत. तर आता हे एवढे तिकडं खालच्या साईडला हे लावून घेणार आहे तिकडे जाऊन.
कसं काय?
तर उरकलेलं आहे सगळं जे खेकडींचं म्हणजे त्या छड्या होत्या त्या लावून घेतलेल्या आहेत.
चला.
आणि भरपूर गरम सुद्धा होतं या साईडला, सगळे ऊस आहे, ऊसातनं काही वारा येतच नाही अजिबात, आणि मग वारा बिलकुल येत नाही, येतोय थोडाफार पण लय तरी सुद्धा चालून चालून असं गरम होतंय. तर आता थांबायला लागणार आहे, बघू किती वेळाने येतात, दिवसाच्या आहेत त्याच्यामुळं लवकर ते येणार नाही. तर झालेलं आहे जवळजवळ 1 तास होऊन गेलेला आहे. आणि आता खेकडींचं हे जो गांजा होता त्याचं बनवलेलं असं मी लाकडाचं आहे, त्याला गांजा लावलेला आहे खेकडे पकडण्यासाठी. तर बघू खेकड आली का नाही ते, यायला तर पाहिजे, भरपूर मेहनत केलेली सुद्धा आहे. बघू आले तर आले.
तर मित्रांनो, 2-3 चेक केलेले आहेत मी, त्यांना काही खेकडे आले नाही. म्हणजे टेक लावलेलं आहे त्याला खेकडे ना खाली वडतंय म्हणल्यावर असं वाटतंय की खेकडा असणार आहे एवढ्या जाग्यात. तर बघा, हे लागणार आहे उचलून. जवळ खेकड तर आहे त्याला, भेटते का नाही सांगता नाही येत. गेली खेकड, भरपूर मोठी खेकड होती. तर मित्रांनो, हे बारीक पडलं त्याला आणि खेकड जबरदस्त अशी मोठी होती, अशात काय ती गेली नाही. लय अवघड झालेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जबरदस्त असा पाऊस आलेला आहे आणि पिंकीने काही छत्री आणलेली नाही, इसरून आली. तर रेनकोटामध्ये थांबलेलं आहे आणि वरती झाड आहे त्याच्या थोडा आधाराखाली. तर इथं कमी पाऊस लागतोय, पण साईडने भरपूर असा जोरात पाऊस पडतोय. तर आता झालेला आहे कमी. तर अजून तर काय खेकडी नाही सापडल्या, बघू एखाद दोन सापडतात का नाही, नाहीतर आता जायला सुद्धा लागणार आहे. भरपूर उशीर झालेला आहे, बघू थोड्या वेळ, नाही तर आता जायला लागणार घरी. तर मित्रांनो, पाऊस तर उघडलेला आहे आणि आता करायची सुरुवात परत एकदा खेकडी बघण्यासाठी. अजून तर काही एकही नाही सापडलेली. तर बघू आता इथं पहिलीच जी खेकड आलती त्याच्यावरती काही नाही सापडली परत.
आणि सगळं खेकड्यांनी खाऊन घेतलेलं आहे. या साईडला सुद्धा एक होता मासा, गेलेलं आहे खाऊन. आणि फायनली मित्रांनो, इथं सुद्धा एक खेकड आहे, पण ते काय वाटत नाही की भेटन म्हणून. तर बघू शकता मित्रांनो, किती मोठी जबरदस्त अशी खेकड. बघा मित्रांनो, दिवसाच्या पकडलेली खेकड. आणि भरपूर आहे आमच्यावर तर नाही, पण आता शेवटी शेवटी आम्ही घरी निघालोच. तर शेवटला अशी जबरदस्त अशी खेकड भेटलेली सुद्धा आहे.
नांगोड आहे. नागा दाखवते ना.
तर नागोडा बघू शकताय त्याचा. एकच खेकड भेटली पण अशी जबरदस्त. आणि भरपूर मला तर वाटतं खेकडी भेटल्या असत्या, पण आम्ही दिवसाच्या आलेलो आहे ना, त्याच्यामुळं नाही. रात्रीच्या खेकडी इकडे सुद्धा भेटल्या असत्या जबरदस्त. तर चला, एक तर भेटली, वाटलं आता निघालेलोच होतो आम्ही. बघू शकताय कशी जबरदस्त खेकड. आणि पिंकी सुद्धा काटाळली फार, कारण की बराचसा उशीर झाला पण काही खेकडी नाही भेटल्या. तर भेटली पण एक जबरदस्त अशा साईजची, चाललेली तिकडे ऊसामध्ये. तर आता पकडून घेऊया तिला. धर.
तर मित्रांनो, जबरदस्त अशी मेहनत केली तरीसुद्धा काही खेकडी नाही सापडल्या. बऱ्याचशा लांबसुद्धा आलतो, पण दिवसाच्या आलतो त्याच्यामुळं काही खेकडी भेटलेलं नाही. एकच भेटले जबरदस्त साईजच्या. जरी तशा अजूनसुद्धा 2-3 भेटल्या असत्या तरीसुद्धा मजा आली असती, पण एक भेटली, जाऊ द्या. तरी एकदम मोकळ्या मैदानामध्ये निघून सुद्धा आलेलो आहे. तिकडं सगळे ऊस होते, त्याच्यातनं ऊसावरती पाऊससुद्धा भरपूर पडला, त्याने कपडेसुद्धा भिजतात, त्याच्यामुळं आता एकदम मोकळ्या मैदानाने चाललेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.